नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या सेवाभावी संस्थांना आदराने वंदन करणार आहोत, ज्या समाजाच्या विकासासाठी अविरत झटत आहेत. या संस्था विविध क्षेत्रांमध्ये आपले अमूल्य योगदान देत आहेत. चला, त्यापैकी काही प्रमुख संस्थांची नावे पाहूया आणि त्यांच्या कार्याची थोडक्यात ओळख करून घेऊया. अनाथ व वंचितांकरिता सिंधुताई सपकाळ यांचे माईंचा आश्रम हजारो अनाथ मुलामुलींना आईची माया देऊन त्यांचे भविष्य घडवते. समाजसेवक बाबा आमटे यांची आनंदवन संस्था कुष्ठरोगी आणि दिव्यांगांच्या सेवेसाठी समर्पित एक- एक प्रेरणास्थान आहे. शिक्षण व सामाजिक सुधारणा करण्यास सेवावर्धिनी ही जुनी संस्था शिक्षण, आरोग्य आणि ग्रामीण विकासासाठी कार्य करते. एकल विद्यालय अभियान ही आदिवासी आणि दुर्गम भागांमध्ये शिक्षणाची ज्योत पोचवणारी संस्था म्हणून कार्यरत आहे. पाणी फाउंडेशन ही संस्था आमिर खान आणि किरण राव यांनी सुरू केली आहे. त्यांचे प्रमुख कार्य महाराष्ट्रातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जलसंधारण आणि लोकसहभागावर भर देणे हा आहे. मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र ही संस्था आरोग्य आणि विशेष गरजा या क्षेत्रात व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन करण्याचे महत्त्वाचे कार्य करते. पर्यावरण आणि इतर सामाजिक कार्य या क्षेत्रात वनराई ही संस्था पर्यावरणाचे संवर्धन आणि ग्रामीण विकासासाठी सक्रिय आहे. ज्ञान प्रबोधिनी ही संस्था शिक्षण, संशोधन आणि सामाजिक विकासाच्या विविध पैलूंवर कार्य करते. या काही निवडक संस्था आहेत, पण महाराष्ट्रात अशा हजारो संस्था आहेत ज्या निस्वार्थपणे समाजाची सेवा करत आहेत. या संस्था केवळ मदत करत नाहीत, तर त्या समाजात सकारात्मक बदलाची ज्योत पेटवतात. चला, आपणही त्यांच्या या कार्यात सहभागी होऊया आणि गरजूंना मदतीचा हात देऊयात. धन्यवाद.